बर्डे प्लॉट खामगाव येथे मुस्लिम कब्रस्तान आहे. कब्रस्तानच्या कंपाऊंड वॉल शेजारील शेतजमिनीवर प्लॉट टाकण्याचे काम जलद गतीने सुरू असून चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधी मंडळाने नगरपालिका खामगावच्या मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके साहेब यांची भेट घेऊन मुस्लिम कब्रस्तानच्या कंपाऊंड वॉलच्या बाजूने रस्ता सोडण्याच्या मागणीबाबत त्यांना निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके साहेब यांना निवेदन देण्यात आले. वरील प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरच तोडगा काढण्याचे आश्वासन यावेळी मुख्याधिकारी शेळके साहेब यांनी प्रतिनिधी मंडळांना दिले. यावेळी मोहम्मद अनिस जमादार यांच्या नेतृत्वात मोहम्मद इद्रिस जमादार, शोहरत खान, शेख बशीर बाबू, असलम परवेज खान पठाण, मोहम्मद शोएब कुरेशी, शेख युनुस कुरेशी, अन्सार खान, मोहम्मद आरिफ पहलवान, वासिक नावेद आदींनी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांना भेटून सविस्तर चर्चा करून निवेदन सादर केले. लेआउट प्रकरणात संबंधित जमीन मालकाने कॉन्क्रीट कंपाऊंड वॉलला लागून भूखंड तयार केल्याचे समजते. भविष्यात खामगाव नगरपालिकेच्या शासकीय मालमत्तेचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खामगाव शहराच्या विकास आराखड्याच्या नकाशात मुस्लिम कब्रस्तान भूमीला लागून असलेले सर्वे क्रमांक अडतीस ही शेतजमीन आहे. नवीन विकास आराखड्याच्या नकाशात अद्यापही मंजूर झालेली नाही. लेआउटवर मालकाला आर्थिक लाभ देण्यासाठी प्रस्तावित शेतजमीन विकासाची परवानगी देणे पूर्णपणे चुकीचे आहे, अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. Bureau report, Mohammed Farooq, Khamgaon.